हॅलो फ्रेंड्स, तर Daily Updates 9834 या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे की शेतकरी योजनेची परिपूर्ण माहिती कुठून बघायची. तर भरपूरसे लोक हे नेटकॅफेत जातात, तर नेटकॅफेत न जाता तुमच्या स्मार्टफोनवरून सुद्धा तुम्ही परिपूर्ण माहिती बघू शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर गुगल क्रोमला उघडायचं आहे. तर बघूया रोटावेटर. तर परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर रोटावेटर अनुदान योजनेसाठी अर्ज सुरू. तर बघू शकता, rotawaiter anudan Yojana अर्ज सुरू, 50,400 रुपयेपर्यंत अनुदान इथे तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण माहिती पहा. तर बघा, शेतकऱ्यासाठी विविध योजना सरकार शासन राबवित असते. शेती संबंधित अवजारे, यंत्र, बियाणे, खते इत्यादी साठी शासनाकडून अनुदान दिले. तसेच ऑनलाईन अर्ज असल्यामुळे कुठेही जाण्याची गरज भासत नाही. रोटावेटरसाठी अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. योजनेचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर माहिती या लेखामध्ये दिलेली आहे. या लेखामध्ये काय आहे तर रोटावेटर सबसिडी योजना महाराष्ट्र, तर rotawaiter anudan Yojana माहिती, योजनेमधून रोटावेटरसाठी अनुदान किती मिळणार, कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजना, रोटावेटर सबसिडी योजना महाराष्ट्र. तर शेतकऱ्यांना rotawaiter anudan योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. शेतकरी मोबाईलवरून अर्ज करू शकतात किंवा जवळील ऑनलाईन सेवा केंद्र या ठिकाणी जाऊनसुद्धा अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्याकडे खालील कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर बघूया डॉक्युमेंट्स. आधार कार्ड झेरॉक्स, 7/12 8, आधार कार्ड लिंक असलेले बँक खाते पासबुक झेरॉक्स. तर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे खूप गरजेचे आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकरी असल्यास जात प्रमाणपत्र आवश्यक. ट्रॅक्टर RC निवड झाल्यानंतर आवश्यक. तर मोबाईल क्रमांक इथे तुम्हाला लागणार आहे. rotawaiter anudan Yojana माहिती. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेअंतर्गत रोटावेटर घटनासाठी अनुदान दिले जाते. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करावा लागतो. योजनेचे नाव कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना. मिळणारा लाभ रोटावेटरसाठी अनुदान. अर्ज कुठे करायचा तर महाडीबीटी फार्मर पोर्टल. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. लाभार्थी वर्ग तर शेतकरी.
योजनेमधून रोटावेटरसाठी अनुदान किती मिळणार? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक आणि भूमिभूधारक शेतकरी माहिती शेतकरी इत्यादी असल्यास 50% खालीलप्रमाणे अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघूया अनुदान फी. तर रोटावेटर 5 फुटाचा असेल तर 42,000पर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. रोटावेटर 6 फुटाचा असेल तर 44,800 रुपयेपर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. रोटावेटर 7 फुटाचा असेल तर 47,600 रुपयापर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. तसेच रोटावेटर 8 फुटाचा असेल तर 50,400 रुपयेपर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. तर इतर लाभार्थ्यासाठी 40% खालीलप्रमाणे अनुदान मिळणार आहे. तर ते सुद्धा आपण बघूया. रोटावेटर 5 फूट 34,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. रोटावेटर 6 फूट 35,800 रुपयापर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. रोटावेटर 7 फूट 38,100 रुपयापर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. रोटावेटर 8 फूट 40,300 रुपयापर्यंत तुम्हाला इथे अनुदान मिळणार आहे. कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजना. शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरण योजनेमधून रोटावेटर तसेच पेरणी यंत्र, नांगर, शेती संबंधित सर्व अवजारे व यंत्र यासाठी अनुदान मिळते. महाडीबीटी पोर्टलवरती एकदा नोंदणी केल्यानंतर विविध शेतकरी अर्जासाठी ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन अर्ज केल्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा सादर योजनेसाठी अर्ज करावा लागणार नाही. एकाच अर्जामध्ये अनेक योजनासाठी अर्ज करता येणार आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेमधून यंत्र, यंत्रचलित अवजारे, बैलचलित अवजारे, इतर अनेक घटकासाठी अनुदान मिळते. तर इतका लाभ तुम्हाला इथे मिळणार आहे. तर इतके तुम्हाला बेनिफिट्स मिळणार आहे. तर भरपूर लोकांना प्रॉब्लेम होतो आहे की परिपूर्ण माहिती कुठून पाहायची. तर Daily Updates 9834 या चॅनलवरती शेतकऱ्यांविषयी अशीच परिपूर्ण Daily Updates इथे तुम्हाला न्यूज मिळणार आहे. तर अशीच परिपूर्ण माहिती बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.